4 बाळांना एका महिलेनं नुकताच जन्म दिलेला आहे आणि ही दुर्मिळातील दुर्मिळ घटना मानली जाते. 10 लाखापेक्षा अधिक ज्यावेळेस डिलिव्हऱ्या होत्या किंवा प्रसूती होतात त्यामध्ये एखाद्या महिलेला अशी 4 मुलं होतात.
आल्या आल्या ते आम्ही बघितलं हे सगळं, ते रिपोर्ट सगळा 3चा होता त्या ह्याच्यात, पण आमच्या लक्षात आलं हे जरा वेगळं, हां वेगळं आहे.
3 बाळं नाही 4. 2 प्रसूतीमध्ये 7 बालकांना जन्म देणारी महिला अशी एक नवीन विक्रमाची नोंद त्या महिलेच्या नावावर झालेली आहे. अनेक दाम्पत्यांना मुलं होत नाही, म्हणजे लग्न होऊन 5 वर्ष झाली, 10 वर्ष झाली, 15 वर्ष झाली. ही समस्या समाजातली एकीकडे वाढत चालली आणि एकीकडे तिळं आणि 4 बालकं अशी त्या महिलेनं जन्माला घातलेली आहेत. तर मूल न होण्याचं प्रमाण समाजात वाढण्याची कारणं काय आहेत?
बालरोग विभाग तर अतिशय चांगला आहे, म्हणजे प्रायव्हेटपेक्षा मी म्हणेन तिथलं बालरोग जो विभाग आहे, खेड्या असं अशिक्षित किंवा लेमॅन म्हणतो, काचेची पेटी, हां, तर तो जो विभाग आहे ते प्रायव्हेटपेक्षा मी म्हणेन चांगला आहे.
नमस्कार, मी विनोद कुलकर्णी. araspani पॉडकास्ट चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. araspani पॉडकास्ट चॅनलवर आपण निरनिराळ्या क्षेत्रातील तज्ज्ञ माणसांना भेटतोय आणि वेगवेगळे अनुभव आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. आजसुद्धा आपल्याकडे जे आलेले आहेत एक वेगळे डॉक्टर आहेत आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सेवानिवृत्तीनंतरही आपली सेवा बजावत आहेत. डॉक्टर सदाशिव देसाई त्यांचं नाव. आज त्यांना बोलवलं आहे त्याची 2 कारणं आहेत. आपण नेहमी सरकारी आरोग्यसेवा ही अतिशय खराब आहे ह्याची वारंवार आपण चर्चा करत असतो. सरकारी सेवेमध्ये, आरोग्यसेवेमध्ये रुग्णांना चांगला लाभ मिळत नाही, रुग्णांची चांगली सेवा होत नाही किंवा सरकारी रुग्णालयामधून उपचार घेण्यासाठी किंवा शस्त्रक्रिया करण्यासाठी लोक अनुत्सुक असतात, अशी एकीकडे चर्चा सुरू असताना आव्हानात्मक शस्त्रक्रिया, गरिबांसाठी देवदूत बनणाऱ्या शस्त्रक्रिया किंवा देवदूत ठरणारे डॉक्टर आजही ह्या व्यवस्थेमध्ये उपलब्ध आहेत आणि 25 वर्ष सेवा केल्यानंतर ते सेवानिवृत्त झालेले आहेत आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा इतका अनुभवी डॉक्टर किंवा इतर काही क्षेत्रात मूलभूत फरक असतो. डॉक्टरांना जितका अनुभव वाढेल तितका त्यांचा उपचार अधिक सुलभ आणि अधिक चांगला होतो. डॉक्टर सदाशिव देसाईंचा सुद्धा त्या बाबतीतला अनुभव चांगला आहे. सदाशिव देसाईंना आपण ह्या कारणासाठी बोलवलेलं आहे आज आपल्या स्टुडिओमध्ये की 4 बाळांना एका महिलेनं नुकताच जन्म दिलेला आहे आणि ही दुर्मिळातील दुर्मिळ घटना मानली जाते. 10 लाखापेक्षा अधिक ज्यावेळेस डिलिव्हऱ्या होत्या किंवा प्रसूती होतात त्यामध्ये एखाद्या महिलेला अशी 4 मुलं होतात. आपण जुळी मुलं झालेली ऐकतो, पण एकाच वेळेस 4 बालकांना जन्म, तोही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, आणि 4 बालकं त्या महिलेच्या पोटात आहेत हे माहीत नसताना सुद्धा केलेली एक आव्हानात्मक शस्त्रक्रिया, अशा सगळ्या आव्हानात्मक परिस्थितीत एक उत्तम शस्त्रक्रिया करून चारही बाळं सुखरूप कशी राहतील याची काळजी ह्या डॉक्टरांनी आणि त्यांच्या टीमनं घेतलेली आहे. आणि त्यामुळे ह्या विषयावर एका वेळेस 4 बाळांना जन्म देणाऱ्या आईचं हे महत्त्व काय आहे, तिला 4 बाळं कशामुळं झाली असतील आणि काही ठिकाणी महिलांना किंवा दाम्पत्यांना मुलं होत नाहीत अशी संख्या वाढत चाललेली आहे. आणि अशी संख्या वाढत असताना एकाच वेळेस त्या महिलेला पूर्वी 3 बाळं जन्माला घातलेली आहेत त्या महिलेनं, आणि आता पुन्हा त्याच महिलेनं 4 बालकांना जन्म दिलेला आहे. म्हणजे 2 प्रसूतीमध्ये 7 बालकांना जन्म देणारी महिला अशी एक नवीन विक्रमाची नोंद त्या महिलेच्या नावावर झालेली आहे. आणि ती यशस्वी शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर सदाशिव देसाई हे आपल्यासोबत आहेत. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, आधी तुमची ओळख सांगा की बाबा तुम्ही किती वर्ष काम करताय आणि कुठल्या क्षेत्रातले तुम्ही तज्ज्ञ आहात, तुमचं काय शिक्षण झालेलं आहे,
मी डॉक्टर सदाशिव पारिसा देसाई, राहणार सातारचंच आहे. तर जिल्हा रुग्णालय सातारा येथे मी जवळपास 25 वर्ष शासकीय सेवा केलेली आहे. स्त्रीरोगतज्ञ म्हणून मी काम केलेलं आहे, करतो आहे. रिटायरमेंटनंतर NHM म्हणून एक प्रोग्रॅम आहे शासनाचा आणि त्याच्यानंतर आता छत्रपती संभाजी महाराज वैद्यकीय महाविद्यालय सातारा येथे मी ज्युनियर रेसिडेंट म्हणून त्या पोस्टवर काम करतो आहे. फक्त ते ज्युनियर हे आहे, फक्त मला ते अनुभवांमुळं मला तिथं ते घेतलेलं आहे त्यांनी की बाबा ह्याचा उपयोग व्हावा ह्या दृष्टीनं.
तुमच्या अनुभवाचा उपयोग व्हावा.
डीन्स हां
गरोदर महिलांचे तुम्ही आज अखेर अशा किती शस्त्रक्रिया केल्या असतील?
खूप केले असतील, म्हणजे काय हजारो हो हजारो, हो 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 केले असतील.
म्हणजे हजारोचा आकडा 10,000 एक म्हणता येतील का? 10,000 शस्त्रक्रिया तुम्ही केल्या.
हो.
तर किती वेळा जुळी, तिळी आणि आता 4 असा प्रसंग किती वेळा आला तुमच्या जीवनामध्ये?
आता जुळी तर बऱ्याच वेळा होतातच, म्हणजे मग आता काय 4-2 महिन्यातून एखादी केस घडते जुळी. तिळी पण बघितलेले आहेत मी पाठीमागं, पण ह्यात 4 बाळं होणं हे तसं गेल्या 10-1 वर्षातला हा तसा दुर्मिळच प्रसंग आहे.
दुर्मिळ प्रसंग.
जी महिला आली तुमच्या रुग्णालयामध्ये ती मूळ सातारा जिल्ह्यातली नाही, तर ती कुठली आहे आणि ती कशी काय आली?
नाही, ती मूळ गुजरातची आहे. ती गुजरातची फॅमिली आहे. असं पोट भरण्यासाठी काहीतर छोटं मोठं काम करण्यासाठी ते सासवड इथं तिथं आलेले आहेत. ते जवळपास 50 वर्षापासून ती फॅमिली तिथं आहे सासवडमध्ये.
सासवडमध्ये.
आणि तो तिचा विकास म्हणून जे नवरा आहे तो गौंडी काम करतो. त्याची आई वडील पण तिथंच सासवडमध्येच आहेत आणि असं ते तिथंच राहतात. म्हणजे फक्त त्याचं लग्न त्या गुजरातच्याच एका स्त्रीशी होऊन ते कुटुंब तिथं आहे. सासवडवरून ते त्यांच्या त्या बाईची जे काजलची आत्या कोरेगावमध्ये असते, तिथं ती आली होती 15 दिवसापूर्वी सहज असं जरा दाखवण्यासाठी असं तसं. अचानक तिला पोटात दुखायला लागलं आणि मग ते तिथं एक डॉक्टर नितीन जाधव म्हणून आहेत, मित्रच आहेत माझे, त्यांच्याकडे ती गेली आणि मग तिथं त्यांनी सांगितले की बाबा हे काय थोडं
क्रिटिकल
क्रिटिकल आहे आणि ह्या सरकारी यंत्रणेमार्फत त्यांना हे करू म्हणून ते ते ग्रामीण रुग्णालय कोरेगावला ते आले. मग ते कोरेगावला आल्यानंतर तिथून ते रिफर केलं. 108 हे शासनाची जे
ॲम्ब्युलन्स सेवा.
ॲम्ब्युलन्स आहे ती ॲम्ब्युलन्स त्या ॲम्ब्युलन्समधून सातारा सिव्हिलला आली. आम्ही ड्युटीवर होतो, मी, माझे सहकारी डॉक्टर तुषार, आता इतरही पेशंट आम्ही बघत होतो, ऑपरेशन चाललेलेच होते. ते साधारणपणे 5:30च्या दरम्यान ती आली आपल्याकडं सिव्हिल हॉस्पिटलला. आल्या आल्या ते आम्ही बघितलं हे सगळं, ते रिपोर्ट सगळा 3चा होता त्या ह्याच्यात, पण आमच्या लक्षात आलं हे जरा वेगळं, हां वेगळं आहे.
3 बाळ नाही 4,
रिस्क त्यांना एक्सप्लेन केली, सगळ्या तपासण्या केल्या, काय रक्त लघवी वगैरे काय काय. आता ते पिशवीचं तोंड उघडायला लागलेलं होतं. जर चुकून डिलिव्हरी जर करायची म्हटली, म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी किंवा खालून, तर बाळ एकमेकात अडकण्याची भीती होती.
भीती होती.
ते आणि काही गोष्टी सगळ्या त्या गुंतागुंतीच्या निर्माण झाल्या असत्या, म्हणून आम्ही सिझर करायचा निर्णय घेतला. आणि मग आमच्या वरिष्ठांना सगळ्यांना सांगून आम्ही तो निर्णय घेऊन सिझर केलं तिचं. साधारणपणे 7च्या दरम्यान सिझर झालं.
4 बाळं, एक मुलगी, एक मुलगा दुसऱ्या नंबरचा आणि 3 मुली, असं ते हे आहे. ते वजन त्यांचं साधारणपणे 1150पासून 1600पर्यंत आहे. ते मुलाचं वजन आहे ते 1600 आहे. त्यातलं पण ते दुसऱ्या नंबरचं बाळ जे आहे मुलगा, त्याचं ते MSL म्हणतो आपण, म्हणजे आत संडास करणं बाळ, मग डॉक्टरच्या भाषेत MSL ह्याच्या भाषेत आहे ते,
बरोबर,
पण असं वैद्यकीय, हां, तर ते गुदमरत होतं.
वैद्यकीय भाषेत आहे.
याचा अर्थ काय, ते आत गुदमरत होतं, म्हणजे इन टाईम ते सगळं झालं सीझर. आणि मग ते आपले बालरोग तज्ज्ञ आहेत त्यांच्यामार्फत ते SNCU म्हणून विभाग आहे की जिथं अतिदक्षता बालकाचे ठेवले जातात, त्या तिथे त्यांना दिलं ते. आजचा 5वा दिवस आहे, 5वा 6वा दिवस. व्यवस्थित आहेत, मुलंही चांगले आहेत त्या बालरोगतज्ञांच्या आधिपत्याखाली, आणि आम्ही ती आईची काळजी घेतो. आज त्याचं ड्रेसिंग केलं, चांगलं आहे, पेशंट चांगला आहे, हा चालता बोलता खातो पितो, काय ते त्याला कसलाही काही त्रास नाही.
तर मला सांगा, काय अशा समस्या आहेत की अनेक दाम्पत्यांना मुलं होत नाही, म्हणजे लग्न होऊन 5 वर्ष झाली, 10 वर्ष झाली, 15 वर्ष झाली, ही समस्या समाजातली एकीकडे वाढत चालली आणि एकीकडे तिळं आणि 4 बालकं अशी त्या महिलेनं जन्माला घातलेली आहेत. तर मूल न होण्याचं प्रमाण समाजात वाढण्याची कारणं काय आहेत?
आता कसं आहे, आता नवीन जे आता हल्ली जे ट्रेंड किंवा हे सुरू आहे ते लग्नाचं वय थोडं वय जास्त लग्नाचं झाल्यामुळं काही गोष्टी त्या स्त्रियांच्यात म्हणा किंवा पुरुषांच्यात म्हणा थोड्या मूल होण्यासाठी ज्या काय उपयुक्त हे आहेत त्या थोड्या अशा कमी होतात.
म्हणजे उशिरा लग्न हे एक कारण आहे का त्यातलं?
हा, उशिरा लग्न.
मग लग्नाचं वय नेमकं काय असलं पाहिजे?
पूर्वी 18 वर्ष, 18 वर्ष. हां हां, ठरवलं हो.
18 सरकारनं ठरवलेलं आहे. मग 18 पासून जास्तीत जास्त कितव्या वयापर्यंत लग्न केलं पाहिजे?
हां, लग्न साधारणपणे एक 25 वर्ष ठीक आहे, म्हणजे असं. त्याच्याही पुढं नाही का, काय आता आपला सगळ्या ज्या गोष्टी आहेत, एज्युकेशन किंवा त्यांचं जे काय करिअर ओरिएंटेशन, अशी काय जे माणसं असतात किंवा ते त्यांना मग ते ह्या गोष्टीला सामोरं जावं लागतं.
25च्या पुढं.
तर ते PCOD म्हणून एक कंडिशन आहे की जे ते स्त्रियांच्या बाबतीत आता अलीकडे जास्त प्रमाण आहे.
की लाईफस्टाईलच्या ह्याच्यामुळं डायबिटीस, ओबेसिटी, आहार ह्या गोष्टी पण साधारणपणे नाही तर त्याचा परिणाम त्याच्यावर होतो.
म्हणजे जीवनशैली, तुमच्या फास्टफूड खाणं आणि वय या तीन गोष्टींमुळं मूल हो न होणं हा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे.
हां, वय म्हणजे न होणं. दुसरी नोकरी हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. नोकरी किंवा करिअरचा भाग. नवरा एका ठिकाणी काम करतो, बायको दुसऱ्या ठिकाणी काम करते, तर ते एकत्रित राहणं हा सुद्धा एक त्याला म्हणजे भाग आहे.
भाग आहे त्यात.
म्हणजे आम्ही आता इनफर्टिलिटी असं म्हणतो की दोन्ही नवरा आणि बायको जर दोघे एकत्रित 2 वर्ष जर राहत असतील आणि त्यांना मूल जर नाही झालं तर आपण समजतो हे इनफर्टाईल म्हणजे मूल होणार नाही, म्हणून तिथनं उपचाराचा भाग सुरू होतो त्यांचा.
म्हणजे सुरू होतो. पण सलग 2 वर्ष त्या दाम्पत्याने एकत्र राहिलं पाहिजे, एकमेकांचा सहवास त्यांना लाभला पाहिजे.
तिथं राहिलं पाहिजे. हे असं हां, पूर्वीच्या आमच्या असं पुस्तकात आहे ते अशा पद्धतीचं.
म्हणजे 2-3 गोष्टी आहे की करिअरच्या मागं लागून निर्माण होणारे ताणतणाव आणि करिअरकडे जास्त लक्ष आणि जी जीवनशैली आहे निसर्गाने दिलेली आपल्याला, तिला कुठंतरी आपण छेद देतोय आणि त्यामुळं सुद्धा हा प्रश्न गंभीर बनत चालला असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही त्याच्यामध्ये.
हां, काय वावगं नाही नाही.
आता ही जी मुलं न होण्याची कारणं आपण त्याची चर्चा केली, पण एकाच महिलेला तिळी झाली आणि 4 झाली तर त्या महिलेच्या शरीरामध्ये अशी काही रचना किंवा काय कशामुळे ही एकाच वेळेस जुळी, तिळी आणि 4 बालकं जन्माला येऊ शकतात, अशी काय गोष्ट असते?
आता असं काय आहेत, याची कारणं तशी बरीच सांगितली जातात, शास्त्रीय कारणं, की जिओग्राफिकल एरिया म्हणजे भौगोलिक हे आफ्रिकन कंट्रीमध्ये जरा हे प्रमाण जास्त आहे अशा स्वरूपाचं. आपल्याकडं जास्त वय असेल त्या मातेचं, गरोदर राहण्याचं वय, त्यात हे प्रमाण असू शकतं जरा जास्त. आता ह्याच्यात 27 वय आहे, हे काय तसं खूप जास्त पण नाही आणि कमी पण नाही, म्हणजे असं आहे.
म्हणजे योग्य वयात गर्भधारणा झाल्यामुळं अशी घटना घडू शकली असेल.
हां हां. दुसरं काही घटक, काही कंदमुळं खाण्यामुळं असं ते हे मल्टी ग्रॅव्हिडा किंवा मल्टी हे होऊ शकतं, म्हणजे काय म्हणतो त्याला,
जास्त बालकं जन्माला घालण्याची प्रक्रिया घडू शकते.
हां, येऊ शकतात असं ते. हां, शास्त्रीय भाषेत आपल्या ते हे केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आता जे IVF म्हणतो आपण, म्हणजे कृत्रिम गर्भधारणा, ह्या कृत्रिम गर्भधारणेच्या ह्याच्यात कसं होतं आहे की एका वेळी स्त्री बीज हे होऊन फर्टिलाइज होऊन एकापेक्षा जास्त गर्भाशयात ते अर्भक वाढू शकतात आणि त्यामुळं पण एक जुळं काय ते दोन तिळं हे प्रमाण आहे तशा पद्धतीचं.
तिळं ते कृत्रिम गर्भधारणेमध्ये आहे.
हां, त्याच्यामध्ये आहे.
कृत्रिम गर्भधारणा किती लाभदायक आहे, म्हणजे योग्य आहे का ती, शास्त्रीयदृष्ट्या किती महत्त्वाची आहे? आता लोकांना पर्याय नसतात म्हणून ते स्वीकारतात, पण वास्तव काय आहे त्याच्या पाठीमागे?
नाही नाही, वास्तव म्हणजे आता हे काय निसर्गाच्या विरोधातच ह्या गोष्टी आहेत. तरी पण आता एखाद्या कपलला, आईला किंवा त्या ह्याला किंवा आपणाला मूल पाहिजेच आहे, तर ह्या आईला पण मूल होणार नाही, तिच्या स्त्री बीज वाहून न्यायला नळिका असतात, जे फॅलोपियन ट्यूब म्हणतो आपण, त्या जर ब्लॉक असतील, त्या डॅमेज असतील, काही प्रॉब्लेम असेल तर ती गर्भधारणा होणार नाही तिला. पुरुषाचं पण असंच आहे, त्याच्यात काय प्रॉब्लेम असेल तर मग ते पण हे विचार करून ह्या गोष्टी कराव्या लागतात मग त्या.
आता सिव्हिलमध्ये ही शस्त्रक्रिया तुम्ही केली, तुमच्याबरोबर कोण कोण सहकारी होती, त्यांची नावं सांगा आणि त्यांनी काय काय भूमिका ह्या 4 बालकं जन्माला घालताना बजावल्या त्या भूमिका, आणि त्या किती महत्त्वाच्या होत्या या शस्त्रक्रियेमध्ये?
आता मी स्वतः, माझे सहकारी डॉक्टर तुषार मसराम, दुसरं नीलम कदम म्हणून आहेत, त्या बालरोग आपलं सॉरी भूलतज्ज्ञ आहेत, आणि बालरोगतज्ञ डॉक्टर राठोडे पाटील, दीपाली राठोडे पाटील, असे आम्ही चौघेजण होतो.
भूलतज्ञ.
तिथला सिस्टर म्हणजे स्टाफ असतो तो ऑपरेशनला मदत करणारा, आणि हे सगळ्या आम्ही सगळ्या टीमनं मिळून ते शस्त्रक्रिया केलेली आहे.
आता मला सांगा, ही 4 बालकं ह्या महिलेने जन्माला घातली, सिव्हिल हॉस्पिटलचा खर्च किती आला असेल तिला? म्हणजे आता तिला खर्च किती येणार? 4 बालक
नाही नाही, काय नाही, खर्च काय नाही, शून्य.
0
शासनाचे धोरणच आहे की तिला घरापासून इथं हॉस्पिटल, तिथला सगळा खर्च काय, मग ब्लड ट्रान्सफ्युजन असून रक्त लावायचं असेल, सगळ्या तपासण्या असतील, शस्त्रक्रिया असेल, औषधोपचार असेल, ह्या सगळ्या फ्रीमध्ये असतात.
हॉस्पिटलपर्यंत
आणि त्याच्यानंतरसुद्धा मग डिस्चार्ज होताना ह्या 108च्याच, हां, तर 108 म्हणजे हे असं जीवनदायिनी असंच मी म्हणेन त्या या सिस्टीममध्ये.
गाडीतनं त्यांना घरपोच केलं. रुग्णवाहिका म्हणण्यापेक्षा जीवनदायिनी तुम्ही म्हणा.
हां हां,
म्हणजे 0 रुपये खर्चात 4 बालकं जन्माला आलेली आहेत असं म्हटलं तर आपण वावगं ठरणार नाही.
हो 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मला डॉक्टर साहेब सांगा की हीच डिलिव्हरी जर खाजगी रुग्णालयात झाली असती तर अंदाजे खर्च काय आला असता?
आता खाजगी रुग्णालयात काय प्रत्येकाचं जे सेटअप आहे, म्हणजे सोयी आहेत, कुठलं ठिकाण आहे. आता हेच पुण्या मुंबईत जर असेल, इथं सीझरसाठी 50-60 हजार रुपये घेतात एका सीझरला.
एका बाळासाठी
हां, एका बाळासाठी. तेच पुण्यात मुंबईला ते लाखाच्या पटीत असतं.
म्हणजे लाखो रुपयांची शस्त्रक्रिया तुम्ही सरकारच्या माध्यमातून फुकटामध्ये केलेली आहे असं म्हणलं तर
त्या इथं झालेली आहे, मग ते फुकटामध्ये केलेली आहे. बरोबर. काय काय वावगं नाही.
आता मला डॉक्टर साहेब सांगा की सिव्हिलमध्ये मध्यम वर्ग किंवा उच्च जीवनशैली जगणारी माणसं सिव्हिलच्या सेवांचा लाभ घेत नाही. सिव्हिलविषयी अनेक चर्चा उलटसुलट असतात, पण प्रसूती विभाग हा पहिल्यापासूनच उत्तम काम करतोय. म्हणजे तुम्ही आहात म्हणून उत्तम काम करतोय का सिव्हिल, सातारा सिव्हिलची ती यंत्रणा आहे की तिथं तेवढं सगळं तंत्रज्ञान आहे, माणसं तशी आहेत आणि सिव्हिलची रचना अशी आहे की ही प्रसूती विभाग उत्तम चालतोय, नेमकं काय आहे?
आता शासनाची अशी हेच आहे की सुरुवातीपासून गावापासून उपकेंद्र असतं काही एक 3-4 गावासाठी. त्यानंतर उपकेंद्रात एक 4-5 उपकेंद्र मिळून एक प्राथमिक आरोग्य केंद्र असतं. आरोग्य केंद्रापासून ग्रामीण रुग्णालय त्याच्या पुढचं पायरी आहे आणि ग्रामीण रुग्णालयानंतर मग कॉटेज, आपलं काय म्हणतो त्याला, उपजिल्हा रुग्णालय आणि रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, असं ते हे आहे.
उपजिल्हा रुग्णालय.
आता सध्या आपल्याकडं वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालेलं आहे. त्या वैद्यकीय महाविद्यालयात पण बरेच डॉक्टर, म्हणजे मी आता तिथं त्यामार्फतच काम करतो आहे, तर तिथंही सगळे तज्ज्ञ डॉक्टर आता आलेले आहेत. तर ह्या सगळ्यांचा परिपाक म्हणून ही सेवा अतिशय चांगल्या प्रकारे दिली जाते. तर आताच्या सध्याचे रुग्णालयाचे आपलं वैद्यकीय महाविद्यालयाचे डॉक्टर विनायक काळे सर आणि जिल्हा रुग्णालयाचे civil surgeon doctor Karpe sir, Yuvraj Karpe sir यांचा सहभाग किंवा यांच्या सगळ्या त्या प्रयत्नामुळं आताची जी सिव्हिल हॉस्पिटलची जी यंत्रणा आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यान्वित झालेली आहे. बालरोग विभाग तर अतिशय चांगला आहे. म्हणजे प्रायव्हेटपेक्षा मी म्हणेन तिथलं बालरोग जो विभाग आहे, खेड्या असं अशिक्षित किंवा लेमॅन म्हणतो, काचेची पेटी, हां, तर तो जो विभाग आहे ते प्रायव्हेटपेक्षा मी म्हणेन चांगला आहे. अतिशय व्यवस्थित, साधारणपणे 800, 900, 1000 ग्रॅमची मुलं मोठी होऊन गेलेली आहेत,
अरे वा, म्हणजे यशस्वी झालेली, यशस्वी झालेली.
यशस्वी झालेले आहेत. हो.
आता मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीयांनी सुद्धा सिव्हिलचा लाभ घेतला पाहिजे का?
हां, आता तो भाग कसा आहे, आता सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे गरिबांचं हॉस्पिटल, कुठलंही सरकारी हॉस्पिटल असेल असं म्हटलं जातं.
काय फरक आहे तर?
पण असं काय नाही, आता जसा ट्रेंड आहे म्हणजे ओळखीनं म्हणा आणि काय यानं म्हणा, बरेच म्हणजे उच्चवर्गीयातले व हे आर्थिक ह्याच्यातले लोक आता लाभ घ्यायला लागलेले आहेत, येत आहेत.
येत येत आहे. मेडिकल कॉलेज झाल्याचा हा फायदा आहे असं आपल्याला म्हणता येईल का? सिव्हिलपेक्षा मेडिकल कॉलेज झाल्यामुळं वैद्यकीय सेवेमध्ये प्रचंड सुधारणा झाली असं म्हणता येईल का?
म्हणता येईल की, म्हणता येईल, कारण वैद्यकीय महाविद्यालय झाल्यामुळं स्टाफ, तज्ज्ञ जे स्टाफ आहे, जो डॉक्टर वर्ग आहे, नर्सेस आहेत किंवा सगळी यंत्रणा आहे ती वाढलेली आहे. आता निदान काय म्हणतो ते, जास्त प्रमाणात निधी हां सरकारचा, हा जिल्हा रुग्णालयाचा आणि मेडिकल कॉलेजचा असा एकत्रित मिळून हे व्यवस्थित गेरअप झालेलं आहे.
सरकारचा झालेलं. आता 4 बाळं जन्माला घातल्यामुळं त्या आईसमोर काय आव्हान असतील भविष्यात?
हां, आता ती आहे आव्हानं म्हणजे खूपच आहेत तशी आव्हानं, म्हणजे आता ती तशी गरीबच आहे, म्हणजे मोलमजुरी करून राहणं खाणारी आहेत.
मग ते मातेला जे,
आता ते च्या पुढं ती त्या मुलांचं संगोपन, ती मोठी होणं, ते त्यांची शाळा हे ते करणं, ते खूप मोठं आव्हानात्मक काम आहे. तर बघूया काय म्हणजे आता
पण आरोग्याच्या दृष्टीनं आता त्या मातेचं जे दूध आहे त्या त्या मुलांना पुरणार का 4 मुलांना?
तर निसर्गाची तशी योजना असते, पण म्हणजे ते त्या ह्यांना पुरेसं देणं, पण आता ह्यात कसं आहे, टॉप फीड म्हणा किंवा आणि काय दुसऱ्या मातेचं दूध काढून देणं, हे आता गोष्टी होणार आहेत त्या, ते तसं करावंच लागणार आहे.
नाही, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये असेपर्यंत होतील, पण ती घरी गेल्यानंतर कसं होणार?
हा, घरी गेल्यानंतर तसं अवघड आहे मग. तर काय एखाद सेवाभावी संस्था आहेत किंवा ते त्यांनी थोडा त्याचा खर्च कुणी उचलला बाबा असं काय, तसं पण होऊ शकेल.
होऊ शकतं, होऊ शकतं.
हां, कारण ही तशी घटना तशी रेअर आहे, म्हणजे गेल्या 10 वर्षात ही अशी घटना.
किती लोकांमध्ये अशी 4 बालकं, म्हणजे किती प्रसूती झाल्यानंतर, म्हणजे लाख, 2 लाख, 10 लाख,
आता हां, म्हणजे 5 ते 7 लाखात एक असं ते प्रमाण आहे.
पण आता आम्ही ऐकतो गेल्या एक 10-15 वर्षात असली घटना घडलेली नाही.
म्हणजे 10-15 वर्षानंतर अशी घटना घडली.
हां, हां, घडले. हां, साताऱ्याच्या दृष्टीने खूपच अशी अभिमानासारखी घटना आहे. म्हणजे आपण
मग तुम्ही स्वतः ती शस्त्रक्रिया केली सिझरियनची, तर त्यावेळेस तुमच्या भावना काय होत्या आणि ती यशस्वी झाल्यानंतरची भावना काय होती?
हो. नाही, ते करत असतानाच खूप टेन्शन असतं की एखाद्या वेळी रक्तस्राव होऊ शकतोय. गर्भाशय इतकं मोठं असतं, ती बाई म्हणजे सुरुवातीला त्या बाईलाच बघितल्यावर मला असं वाटलं की बाई तू काय किती डेअरिंग केलेलं आहे, इतकी मुलं तुझ्या पोटात आहेत, तुझी जे पोट इतकं खूप मोठं आहे आणि ते डिलिव्हरी झाल्यानंतर निसर्गाची अशी हे असते की ते आकुंचन पाहून नॉर्मल स्टेटला येतं, ते जातं.
जातं
पण ह्यात इतका धोका असतो की एखाद्या वेळी ते जर तसा रिस्पॉन्स नाही झाला तर मग रक्तस्राव होऊन मृत्यू होण्याची सुद्धा शक्यता असते.
मृत्यू होण्याची शक्यता आहे.
तर हे खूप टेन्शन आम्हाला होतं त्याचं, त्या त्या गोष्टीचं. म्हणून
सोनोग्राफीमध्ये जर बाळ जास्त आढळली तर डॉक्टर ती गर्भपाताचा सल्ला देतात, पण ही गरीब कुटुंब असल्यामुळं डॉक्टरांकडे
हां, हे हे काय सुरुवातीलाच त्यांनी सोनोग्राफी 1-2 ठिकाणी केलेलं होतं, नीरा सासवड ह्या भागात. त्यानंतर ते कुठं उपचार त्यांनी घेतलेलाच नाही.
म्हणजे दुसरी महिला असती तर कदाचित गर्भपाताचा सल्ला मिळाला असता का?
मिळाला असता.
म्हणजे 4 बालकं जन्माला आलीच नसती.
हां.
पण नियतीच्या मनात असं होतं की ही चारही बाळं जन्माला यावी,
किंवा खूप असे एज्युकेटेड असतात, चांगल्या सोयी जर त्यांना पाहिजे असतील तर त्यात हे पण करता येतं. ते समजा आता 3 बालकं येतात पोटात, त्यातलं एकाला हे करायचं, रिडक्शन करायचं, म्हणजे
एकाचाच गर्भपात करायचा आणि 3 जगवायची,
हां, तशीच जगवायची ती, तशी पण योजना असते आहे, पण ते आपल्याकडे इथं नाही ती.
तशी पण योजना इथं नाही. इथं आत्ता प्रसूती होण्यासाठी सातारा सिव्हिल आणि साताऱ्यातली खाजगी रुग्णालय जिल्ह्यातली एकूण, तर आपल्याकडे अशी कुठली गोष्ट कमी आहे की जी खाजगी रुग्णालयात आहे प्रसूती करण्यासाठी आणि आपल्याकडे नाही?
हां, नाही, आता काय सगळीकडे सारखंच आहे, म्हणजे तसं फरक असा काय आता करता येण्यासारखा नाही माझ्या मते, तर काय सो हे नाही.
नाही आहे का?
नाही.
मग मला असं सांगा की तुमची तुम्ही भावना काय, तुम्ही बोलला नाही, तुम्हाला आनंद झाला, अभिमान वाटला एक,
नाही, सुरुवातीला भीती वाटत होती की बाबा हे आपण एवढं डेअरिंग करतोय आणि आईचं काय झालं, त्या बालकांचं काय झालं तर काय करायचं, काय करायचं, म्हणजे हे नैसर्गिकच आहे. यात आपण एक असं हां टेन्शन येतच, पण एकदा डिलिव्हरी झाली त्याच्यानंतर मग एकदम हाय असं वाटले, बाबा ठीक आहे, आपण हे केलं, काही यशस्वी केलं.
पण तरी एक एवढं मोठे जबाब यशस्वी झालं.
आणि त्याच्याही पुढं जाऊन मग तसं आम्ही एक दिवस काय नव्हतं, ज्यावेळी ते सगळं पेपरला यायला लागलं, बातम्या यायला लागल्या, तेव्हा मग आम्हाला कळालं की बाबा हे खूप असं हां असं.
युनिक आहे हे सर. डॉक्टर देसाईंनी आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे. आज डॉक्टर देसाई त्यांच्या व्यस्त वेळातून आपल्या स्टुडिओमध्ये आले आणि त्यांनी आपल्याशी गप्पा मारल्या, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद डॉक्टर.
धन्यवाद, नमस्कार.